मला सांगायला तुम्हाला एक आश्चर्य वाटेल की पहिले आम्ही geolife नावाने ओळखण्यापेक्षा आम्हाला विगरवाली कंपनी नावाने ओळखलं जायचं.
अच्छा.
आणि जिओलाईफचा मूळ उद्देश आहे की पेस्टिसाइड इंटेन्सिव्ह फार्मिंग ती कमी करून न्यूट्रिशनल सेन्सिटिव्ह फार्मिंग कसं करता येईल.
हम्म,
आता geolife ही basically microbial extraction technology, nano technology आणि बोटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट टेक्नॉलॉजी या तीन टेक्नॉलॉजीवरती काम करते आहे.
हम्म. ओके.
बघा, रिसर्च हा कुठल्याही कंपनीच्या डेव्हलपमेंटसाठी एक मुख्य पाया आपण म्हणू शकतो.
हम्म.
त्याच्यामध्ये आपण प्रोडक्ट्सचं प्रॉपर इव्हॅल्युएशन करतो.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आणि आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत जिओलाईफच्या ऑफिसमध्ये आणि आज आपल्या सोबत आहे जिओलाईफचे R and D manager Dagdu Patil sir. यांच्यासोबत आपण पुढील पंधरा ते वीस मिनिटं गप्पा मारणार आहोत आणि जाणून घेणार आहोत geolife बद्दल संपूर्ण माहिती. म्हणजेच काय, तर geolife कंपनी नेमकी काय आहे, याचे कुठले कुठले प्रोडक्ट्स आहेत, त्याच्यानंतर ते प्रोडक्ट्स कसे काम करतात, त्याचा आपल्या पिकाच्या उत्पादन वाढीमध्ये काय फायदा होतो आणि बरंच काही. म्हणजे geolife जवळजवळ सेंद्रिय शेतीमध्ये म्हणजे ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये जास्त काम करत आहे, त्यामुळे आपण ऑर्गॅनिक फार्मिंग बद्दल देखील वेगवेगळे पैलू या ठिकाणी तपासून पाहणार आहोत. तुम्ही जर एक अभ्यासू शेतकरी असाल तर नक्कीच पुढचे पंधरा ते वीस मिनिटं तुमच्यासाठी अतिशय महत्वाचे असणार आहेत. माझी तुम्हाला एक नम्रतेची विनंती आहे, थोडासा वेळ काढा, हा जो इंटरव्ह्यू आहे, हे जे डिस्कशन आहे, थोडंसं वेळ काढून पहा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर तुम्हाला जर माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर शेअर नक्की करा. चला तर सुरू करूया. नमस्कार दगडू पाटील सर.
नमस्कार सर.
सर्वात अगोदर आम्हाला आणि आमच्या सर्व शेतकऱ्यांना geolife बद्दल थोडक्यात सांगा.
geolife बद्दल थोडक्यात सांगायचं म्हटलं तर तसं geolife फार्मरशी जोडली, जेव्हा शेतकऱ्यांशी जोडणं जे झालं geolife एकोणीसशे त्र्याहत्तर पासून जोडलेले आहे आणि ॲज अ ब्रँड म्हणून दोन हजार आठ पासून सुरुवात केली geolife agritech private limited आणि आता जवळपास कंपनीने कंपनीने पंधरा वर्ष कंप्लीट केलेले आहेत याच्यामध्ये.
हम्म, हम्म. ओके. okay. अच्छा, अरे वा.
आणि जिओलाईफचा मूळ उद्देश आहे की ज्यामध्ये पेस्टिसाइड ज्या ज्या जो मोठ्या प्रमाणावरती वापर होतोय, पेस्टिसाइड इंटेन्सिव्ह फार्मिंग ती कमी करून न्यूट्रिशनल सेन्सिटिव्ह फार्मिंग कसं करता येईल त्याकडे मुख्य वाटचाल जिओलाईफची आहे.
हम्म, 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 हम्म. ओके.
त्यामध्ये आपण म्हणू शकतो की पोषणयुक्त, विषमुक्त, सात्विक अन्न कसं प्रोड्यूस करता येईल त्यासाठी geolife प्रयत्नशील आहे.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, म्हणजे ही टॅगलाईन आहे जिओलाईफची.
हां, त्यासाठी आम्ही काम करत आहोत.
ओके. हम्म, हम्म.
आणि यामध्ये जिओलाईफचा तसा प्रेझेन्स आणि जिओलाईफच्या कुठल्या टेक्नॉलॉजीवरती बघायचं म्हटलं तर geolife ही basically microbial extraction technology, nano technology आणि बोटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट टेक्नॉलॉजी या तीन तीन टेक्नॉलॉजीवरती काम करते आहे आणि त्याच्या आधारित प्रॉडक्ट्स डेव्हलप करते आणि फार्मरला प्रोड्यूस अवेलेबल करत असते.
हम्म. ओके. हम्म. ओके.
तर सध्या जिओलाईफचा प्रेझेन्स हा आमचा जवळपास बावीस राज्यांमध्ये आम्ही geolife काम करते आहे भारतामध्ये.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर पंचेचाळीस प्लस कंट्रीजला आपण एक्सपोर्ट पण करतो.
अरे बापरे, देशाबाहेर सुद्धा जिओलाईफचं काम आहे.
येस येस, त्यामध्ये आपण काम करतो आहोत.
बेस्ट.
अजून सांगायचं म्हटलंच तर जिओ लाईफमध्ये जवळपास साडेचारशे प्लस एम्प्लॉईज आहेत जे जिओ लाईफसाठी ॲज अ फॅमिली म्हणून काम करत असतात.
हम्म, हम्म. हम्म,
आणि त्यामध्ये आम्ही वेगवेगळ्या प्रोडक्ट्स रेंजमध्ये आम्ही काम करतो आहोत. जसं की आमच्याकडे प्रोडक्ट रेंज बघितलं जवळपास पासष्ट प्लस प्रोडक्टची रेंज आहे, ज्यामध्ये बायो फर्टिलायझर्स आहेत, बायोपेस्टिसाइड्स आहेत, Water soluble category fertilisers आहेत, स्पेशालिटी न्यूट्रिएंट्स आहेत, इवन दो बायोपेस आता नवीन बायोपेस्टिसाइड्स आपण म्हणतो त्यामध्ये सुद्धा आम्ही काम करतो आहोत.
हम्म. okay. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
अशा विभिन्न याच्यामध्ये agri इनपुट्समध्ये बायोलॉजिकल सोल्युशन द्यायचा प्रयत्न करत आहोत.
अच्छा.
त्याचबरोबर जिओ लाईफचं मेजर जे फॅक्टरी जिओ लाईफचं जे फॅक्टरी युनिट आहे ते आहे जेजूर येथे स्थित आहे, ज्या ठिकाणी वेल इक्विप्ड लॅब आहेत, फार्मा ग्रेड लॅब आहेत, बायोटेक लॅब आहे, त्याचबरोबर new product product development lab आहे आणि जे काही सगळं फॉर्म्युलेशन्स अँड डेव्हलपमेंट जे आहे, इनिशियल आर एन डी जी आहे ती फॅक्टरी येथे होते, त्यासाठी जवळपास बारा एकराच्या एरियामध्ये फॅक्टरी स्थित आहे आता.
हम्म. ओके. हम्म, हम्म. हम्म, हम्म. Best, best.
आणि त्या ठिकाणी प्रोडक्ट डेव्हलपमेंट आणि सगळं इनिशियल आर एन डी होते आणि त्याच्यानंतर जो प्रोडक्ट येतो तो इव्हॅल्युएशनसाठी, म्हणजे प्रोडक्टची बायोएफिकॅसी कशी असते, बायो प्रोडक्ट कसा परफॉर्म करतो ते टेस्ट करण्यासाठी आमच्याकडे जिओ लाईफ रिसर्च फार्म आहे जो फुरसुंगी येथे स्थित आहे.
हम्म, हम्म. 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 अच्छा. ओके. पाटील सर, जिओ लाईफचे भरपूर सारे प्रोडक्ट आहेत, म्हणजे बरेच शेतकरी मला महाराष्ट्रामध्ये देखील मिळतात की जिओ लाईफचा हा प्रोडक्ट आम्ही वापरतो, कार्बन स्टोन्स वापरतो, टॅपसिल वापरतो, नो व्हायरस वापरतो. परंतु ज्यावेळेस स्थापना झाली कंपनीची त्यावेळेस पहिला प्रोडक्ट कुठला होता जिओ लाईफचा?
त्यामध्ये पहिला सगळ्यात पहिला आमचा प्रोडक्ट आहे व्हिगर.
अच्छा.
हा जो प्रोडक्ट आहे मला सांगायला तुम्हाला एक आश्चर्य वाटेल की पहिले आम्ही geolife नावाने ओळखण्यापेक्षा आम्हाला व्हिगरवाली कंपनी नावाने ओळखलं जायचं आणि त्यानंतरच मग geolife नंतर व्हिगर नंतर मग असे अनेक प्रोडक्ट त्याच्यामध्ये ऍड होत गेले.
अच्छा. <laughs> अच्छा.
आणि
अजून देखील तो विगर प्रोडक्ट आहे तुमचा त्याच नावाने?
हा विगर त्याच्यामध्ये बरेच व्हॅरियंट्स पण आहेत, नवीन व्हॅरियंट्स आहेत, मायक्रोरायझा प्लस कॉम्बिनेशन्स आम्ही देतो आहोत, म्हणजे जसं की बायोस्टिम्युलंट्स प्लस मायक्रोरायझा, विगर राजा म्हणून आमचा प्रोडक्ट आहे.
ओके. अच्छा. ओके. ओके. पाटील साहेब, ज्यावेळेस तुम्ही जिओ लाईफ बद्दल सांगत होता आम्हाला त्यावेळेस तुम्ही रिसर्च फार्म बद्दल उल्लेख केला, म्हणजे रिसर्च फार्मचा उल्लेख केला, तर रिसर्च फार्म म्हणजे काय, त्या ठिकाणी कोणतं काम होतं आणि त्याचा फायदा एखाद्या कंपनीला किंवा आमच्या शेतकऱ्यांना कशा प्रकारे होतो?
बघा, रिसर्च हा कुठल्याही कंपनीच्या डेव्हलपमेंटसाठी एक मुख्य पाया आपण म्हणू शकतो.
हम्म, हम्म.
त्याच्यामध्ये आपण प्रोडक्ट्सचं प्रॉपर इव्हॅल्युएशन्स करतो आणि त्यानंतर प्रोडक्ट्स आपण मार्केटमध्ये देऊ शकतो.
हम्म, हम्म.
त्यासाठी जिओ लाईफने जिओलाईफ रिसर्च फार्म हा कन्सेप्ट चालू केला आहे आणि गेल्या सात आठ वर्षापासून आम्ही geolife रिसर्च फार्म येथे वर्क करत आहोत.
ओके. हम्म, हम्म.
त्यामध्ये आमच्याकडे एक्सपर्टीज आहेत, entomologist, pathologist, agronomist, horticulturist, nutritional specialist आहेत, जे की त्यांच्या एरियामध्ये म्हणजे त्यांच्या विभागामध्ये येणाऱ्या प्रोडक्ट्सवरती ते काम करत असतात.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
इनिश आमचा टोटल सहा एकराचा फील्ड आहे की ज्यामध्ये आम्ही वेगवेगळे सेक्शन्स आहेत.
हम्म, हम्म.
इनिशियली आमच्याकडे लॅब्स आहेत, प्लांट पॅथॉलॉजी लॅब आहे, ॲग्रिकल्चरल एन्टोमॉलॉजी लॅब आहे, मायक्रोफील्ड ट्रायल्स करण्यासाठी प्लांट प्रोटेक्शन्सच्या फील्डमध्ये आम्ही आमचा तो एक सेक्शन आहे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याचबरोबर पॉट कल्चर ट्रायल सेक्शन आहे आणि large scale field trial sections पण आहेत, ज्या ठिकाणी आम्ही फर्टिगेशन आणि वॉटर सोल्युबल कॅटेगरी फर्टिलायझरचे ट्रायल्स घेतो.
okay. अच्छा. ओके.
मूळतः उद्देश असा आहे की हा जो सगळा आमचा रिसर्च फार्मचा जो मूळ उद्देश आहे तो की फार्मरला एक युनिक आणि चांगला प्रोडक्ट फार्मरला देणे की जो वेगवेगळ्या अंगाने आधीच त्याला टेस्ट केलेला राहील, जेणेकरून मार्केटमध्ये गेल्यानंतर किंवा शेतकऱ्यांच्या पर्यंत पोहोचल्यानंतर तो फेल जाणार नाही.
हम्म. ओके. हम्म, हम्म. बरोबर.
आणि त्याचबरोबर प्रोडक्ट्सची इफिकॅसी आपण त्याच्याबद्दल सेल्फ कॉन्फिडन्स असू, आपली मार्केटिंग टीम सेल्फ कॉन्फिडन्स असेल, जेणेकरून ते चांगल्या प्रकारे प्रोडक्ट्सचा समजावून सांगू शकतील की प्रोडक्ट्स कसा काम करतो, त्याच्या कुठल्या डोसेसला ॲप्लिकेशन केलं गेलं पाहिजे आणि कुठल्या कुठल्या पिकावर त्याचा परफॉर्मन्स येतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
हे सगळ्या गोष्टींचा टेस्टिंग हे geolife रिसर्च फार्म येथे होते.
अच्छा. अच्छा, ग्रेट.
ॲडिशनली सांगायचं झाल्यास तर आम्ही प्रोडक्ट टेस्टिंगचा फ्लो जर आपण बघितला तर इनिशियली आम्ही लॅब्समध्ये ट्रायल्स करतो, then पॉटमध्ये करतो, मायक्रोफील्ड ट्रायल्स करतो रिसर्च फार्मवरती, लार्ज स्केल ट्रायल्स करतो.
हम्म. हम्म, हम्म.
त्या व्यतिरिक्त आम्ही फार्मर फील्ड ट्रायल्स सुद्धा करतो, जेणेकरून शेतकऱ्यांच्या शेतामध्ये वेगवेगळ्या एन्व्हायरमेंटल कंडिशनला, वेगवेगळ्या मातीच्या कंडिशन्समध्ये आपला प्रोडक्ट्सचा परफॉर्मन्स कसा आहे ते आयडेंटिफाय करण्यासाठी आपले एक्सपर्ट सेपरेट टीम आहे न्यूट्रिशनल एक्सपर्ट्सची, ते त्या ठिकाणी सुद्धा ट्रायल्स आपण करून घेतो.
ओके. हम्म. बरोबर. हम्म, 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 हम्म. बरोबर. हम्म. बेस्ट.
त्यानंतर प्रोडक्ट्स आल्यानंतर आपण मार्केट डेव्हलपमेंट टीमसाठी ऑल ओव्हर इंडियासाठी देतो आणि नंतर प्रोडक्ट हा मार्केटमध्ये येतो.
बेस्ट.
असं ओव्हरऑल geolife रिसर्च फार्मचं काम चालतं.
अच्छा, ठीक आहे पाटील सर, आपण आता geolife बद्दल थोडक्यात या ठिकाणी तुमच्याकडून अ, माहिती जाणून घेतलेली आहे, तुमच्या रिसर्च फार्म बद्दल देखील माहिती जाणून घेतलेली आहे. थोडंसं मला तुमच्या प्रोडक्ट्स बद्दल या ठिकाणी प्रश्न विचारायचे आहेत. तुमचा हिरो प्रोडक्ट आमच्याकडे आहे, geolife कंपनीचा विगर हा प्रोडक्ट अतिशय सुंदर आहे, मी सुद्धा वापरलेला आहे, बरेच शेतकरी वापरतात. तर या प्रोडक्ट बद्दल आम्हाला थोडंसं डीप तुम्ही काय माहिती देऊ शकता अजून?
या खरं तर विगर हा आमचा फ्लॅगशिप प्रोडक्ट आहे आणि पूर्वी जिओ लाईफला विगरवाली कंपनी म्हणून ओळखलं जायचं, त्यानंतरच मग geolife हे नाव पुढे पुढे हे.
अच्छा. <laughs> अच्छा.
आता विगर हा आमचा एक बायोस्टिम्युलंट बेस्ड प्रोडक्ट आहे, जो की बाकीच्या प्रोडक्ट्स म्हणजे मार्केटमधल्या प्रोडक्ट्सपेक्षा एक युनिक प्रोडक्ट आहे.
ओके. ओके.
याच्यामध्ये बेनिफिशियल फंगस न्यूरोस्पोरा क्रासा त्याचा एक्स्ट्रॅक्ट यामध्ये आहे, ज्यामध्ये पा-, झाडाच्या सर्वांगीण विकासासाठी जे काही मिनरल्स, व्हिटॅमिन, अँटीऑक्सिडंट्स, एन्झाईम्स लागतात त्याची सगळी पूर्तता हे विगर प्रोडक्ट करतं.
अच्छा. ओके. हम्म, हम्म. ओके.
सो हा जो प्रोडक्ट आहे हा सुपेरियर यील्ड एन्हान्सर आहे, सगळ्याच पिकांमध्ये अतिशय उपयुक्त असा प्रोडक्ट आहे शेतकऱ्यांसाठी.
हम्म. अच्छा, तर अ, ह्याची वापराची मात्रा काय आहे, अ, हे हे कुठल्या पिकाच्या अवस्थेमध्ये शेतकऱ्यांनी वापरलं पाहिजे आणि हे वापरल्यानंतर काय फायदे होतील, हे तीन प्रश्न आहेत.
अ, या प्रक-, या प्रोडक्टची मात्रा जी ॲप्लिकेशनसाठी याला आपण, अ, वेगवेगळ्या प्रकारे आपला आपण याला वापर करू शकतो. पहिल्यांदा आपण फोलियरसाठी याला वन ग्राम एक ग्राम प्रति लिटर डोस फवारणीसाठी आपण वापरू शकतो.
फवारणीसाठी म्हणतात. ओके.
त्याचबरोबर आपल्याला जर याला ड्रीप थ्रू द्यायचं असेल जमिनीत, म्हणजे ड्रेंचिंग करायची असेल किंवा रूट झोनला द्यायचं असेल तर त्या ठिकाणी आपण अडीचशे ग्राम प्रति एकरच्या हिशोबाने देऊ शकतो.
ओके.
त्यामध्ये तुम्ही याला फर्टिलायझर सोबत मिक्स करा, बेसल डोसमध्ये मिक्स करू शकता किंवा तुम्ही ड्रीप किंवा ड्रेंचिंगद्वारे हा प्रोडक्ट तुम्ही देऊ शकता की जो हंड्रेड पर्सेंट वॉटर सोल्युबल आहे.
बेसल डोस मध्ये पण चालतो. ओके. देऊ शकतो. ओके.
या प्रकार या प्रोडक्टचा महत्वाचा जो उद्देश आहे तो व्हेजिटेटिव्ह ग्रोथ डेव्हलपमेंटसाठी आहे, म्हणजे शाखीय वाढीसाठी आहे, ज्यामध्ये मॅक्सिमम ब्रांचिंग होते, रूट डेव्हलपमेंट, शूट डेव्हलपमेंट होते आणि ओव्हरऑल ग्रीनरी डेव्हलपमेंट होते, कॅनोपी डेव्हलप होते, लीफ एरिया वाढतो, त्यामुळे क्लोरोफिल सिंथेसिस वाढतं, जेणेकरून प्लांट हे चांगल्या प्रकारे त्याचं फूड तयार करतं आणि त्याचा वाढीसाठी उपयोग करतं.
अच्छा, शाखीय वाढ पीक. हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
म्हणजे सर्वांगीण विकासासाठी हा प्रोडक्ट अतिशय उपयुक्त आहे.
अच्छा, एक प्रश्न राहतो, पिकाच्या कुठल्या वाढीमध्ये देणं गरजेचं आहे हा प्रोडक्ट पिकात?
हा पिकाच्या शाखीय वाढीच्या अवस्थेमध्ये दिला तर अतिउत्तम आहे.
अच्छा, शाखीय वाढ व्हेजिटेटिव्ह स्टेजमध्ये आपल्याला हा प्रोडक्ट द्यायचा.
शाखीय वाढ प्रोडक्ट दिला.
ओके. पाटील सर, दुसरा तुमचा एक अतिशय उत्तम प्रोडक्ट या ठिकाणी माझ्याकडे आहे, geolife कंपनीचे नो व्हायरस. बऱ्याचदा तुम्ही शेतकरी मित्रांनो भारत ॲग्रीवरती या प्रोडक्ट बद्दल ऐकलं असेल. अतिशय उत्कृष्ट प्रोडक्ट आहे. पिकावरती येणारा व्हायरस कंट्रोल करण्यामध्ये याचा खूप मोठा हात आहे, खूप मोठी मदत होते. पण बरेच प्रश्न शेतकऱ्यांचे देखील आहेत, वैयक्तिक माझे देखील या ठिकाणी आहेत, बरेच संभ्रम आहेत, ते सर्व संभ्रम आम्हाला आज दूर करायचे आहेत. व्हायरसवरती असं म्हणतात की कोणतंही औषध नाहीये सध्या, बरोबर, व्हायरसला डायरेक्ट मारणार.
बरोबर.
मग geolife कंपनीनं हे नो व्हायरस आणि व्हायरसला थांबवणारं, कंट्रोल करणारं प्रोडक्ट कसं बनवलं, याच्यामध्ये काय घटक आहेत किंवा हे पिकाच्या कुठल्या अवस्थेमध्ये वापरावं, किती मात्रेमध्ये वापरावं, कोणत्या पिकावरती चालतं, काय फायदे होतात नेमके याचे?
राईट. तर प्रथमतः तुम्हाला सूर्यकांतजी सांगू इच्छितो मी आपल्या सगळ्या प्रेक्षकांना पण, सगळ्या शेतकरी बांधवांना पण, की व्हायरस ही हा जो रोग आहे, हा जो कंट्रोल व्हायरस हा रोग कंट्रोल करायचा असेल आपल्याला तर मुख्यतः हा रोग हा त्याच्या अबोध लिमिटमध्ये च्या अलीकडे असेल तर आपल्याला तो चांगल्या प्रकारे कंट्रोल करता येतो, नियंत्रण कक्षेच्या आधी असेल तर.
हम्म. हा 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 नियंत्रण कक्षेत असेल तर.
जसं की माणसामध्ये पण आपण ह्युमन बिईंगमध्ये पण ऑब्झर्व करू शकतो की जर एखादा व्हायरल डिसीज जास्त लिमिटच्या पुढे गेला तर त्याला कंट्रोल करणं थोडंसं अवघड होतं.
हम्म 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 हम्म
त्यासाठी बऱ्याच खबरदारी, बऱ्याच गोष्टींची आवश्यकता असते.
हम्म
ज्यामध्ये आता पिकाच्या भाषेमध्ये, पिकाच्या ह्याच्यामध्ये जर आपण बोललं तर पिकामध्ये येणारे जे व्हायरल डिसीजेस आहेत त्यासाठी अँटीव्हायरल प्रोडक्ट काम करेलच करेल, त्याचबरोबर आपल्याला काही गोष्टींची आवश्यकता असते.
हम्म
जसं की व्हायरल डिसीज हा ट्रान्सफर होतो सकिंग पेस्टमुळे, जसं थ्रिप्स असेल, पांढरी माशी असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, यांच्यामुळे तो ट्रान्सफर होतो.
हम्म बरोबर बरोबर. पांढरी माशी असेल. हम्म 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 हम्म
तर ह्या त्यासाठी आपल्याला कीटकांचा पण कंट्रोल करणं अतिशय महत्त्वाचं आहे, जेणेकरून ते एका झाडावर दुसऱ्या झाडावरती ते सेलसॅप थ्रू व्हायरसचे पार्टिकल ट्रान्समिट करणार नाही.
हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
त्याचबरोबर दुसरा मुद्दा आहे की झाडाची इम्युनिटी बिल्ड करणं, त्यासाठी चांगल्या प्रकारचे त्याला पोषण देणं, न्यूट्रिशन स्ट्रॉंग ठेवणं, ते जर चांगलं असेल तर आपण त्याला छोट कमी प्रमाणात त्याला आधीच आपण आटोक्यात आणू शकतो, व्हायरस जो जाणार आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आणि त्यानंतर मग तरीही जर व्हायरसचं प्रमाण वाढत आहे किंवा त्या ठिकाणी जर आपल्याला व्हायरसला कंट्रोल करून आणायचं आहे तर अँटीव्हायरल प्रोडक्ट जसं की नो व्हायरस आहे की हा एक बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्शन टेक्नॉलॉजी बेस म्हणजे बॉटॅनिकल एक्स्ट्रॅक्ट बेस प्रोडक्ट आहे, अँटीव्हायरल प्रोडक्ट आहे की जो सगळ्या प्रकारच्या व्हायरससाठी काम करतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा.
हा प्रोडक्ट जो आहे फवारणी केल्यानंतर त्या ठिकाणी जे व्हायरस पार्टिकल्स आहेत पानांवरती आलेले त्या व्हायरस पार्टिकल्सला एन्कॅप्सुलेट करतो, जेणेकरून त्याचा स्प्रेड जो आहे नवीन येणाऱ्या शूट्सवरती आणि दुसऱ्या झाडांवरती त्याचा प्रादुर्भाव वाढणार नाही, तिथेच तो स्टॉप करतो आणि येणारा जो नवीन जो येणाऱ्या ज्या नवीन शूट्स आहेत त्या फ्रेश येतात आणि त्याचबरोबर संपूर्ण फील्डमध्ये बाकीच्या जे ज्या ज्या झाडांवरती व्हायरसचा अटॅक नाही ते त्याला प्रोटेक्ट करतं.
हा, हा. हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म. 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 बरोबर.
तर अशा प्रकारे हे काम करतं. त्यासाठी आपल्याला इन्सेक्टिसाइड आणि बायोस्टिम्युलंट, बायोस्टिम्युलंट म्हणजे की आता न्यूट्रिएंट देणार प्रोडक्ट, जसं तुम्ही विगर वापरू शकता किंवा कुठलेही बायोस्टिम्युलंट तुम्ही यूज करू शकता आणि antiviral product as a no virus, तिघांचं कॉम्बिनेशन जर तुम्ही स्प्रे केलं तर जेणेकरून तुम्ही चांगल्या प्रकारे व्हायरल डिसीजला कंट्रोल करू शकता.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर. कुठल्या अवस्थेमध्ये वापरणं गरजेचं आहे? म्हणजे क- अ, रोग यायच्या अगोदर वापरायचं आहे का रोग आल्यानंतर वापरायचं आहे आपल्याला हे?
अगदी अगदी चांगला क्वेश्चन आहे.
हम्म.
हा जो प्रोडक्ट आहे आपण दोन्ही अवस्थेमध्ये यूज करू शकतो, पण माझं म्हणणं असं असेल की प्रिव्हेंटिव्ह केसमध्ये जर आपण जर प्रतिकार क्षमता जर चांगली वाढवली झाडाची तर आपण रोगापासून जो डॅमेज होणार आहे त्याच्या आपण दूर राहू शकतो, आधीच त्याला आपण चांगलं कंट्रोल करू शकतो.
हम्म, हम्म. अच्छा. अच्छा.
त्याला म्हणतात प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण तीन एम एल प्रति लिटर डोसने ॲप्लिकेशन आपण सुरुवातीच्या अवस्थेपासून म्हणजे शाखीय अवस्थेपासून आपण त्याला स्प्रेमध्ये घेऊ शकतोय. आणि जर डिसीज जर सुरुवात झालेली आहे त्या केसमध्ये आपण त्याला थोडासा डोसेज वाढवून म्हणजे पाच एम एल प्रति लिटरच्या हिशोबाने आपण जर सुरुवात झालेल्या केसमध्ये पण आपण या प्रोडक्टचा आपण वापर करू शकतो.
हम्म.
त्याचबरोबर आपल्याला इन्सेक्ट कंट्रोल करण्यासाठी सुटेबल इन्सेक्टिसाइड आणि न्यूट्रिएंट मॅनेजमेंट हे पण आपल्याला स्ट्रॉंग ठेवायला लागेल, जेणेकरून आपण चांगल्या प्रकारे त्याच्यावरती कंट्रोल करू शकतो व्हायरल डिसीजवर.
हम्म. अच्छा. एक आणखीन सुटसुटीत शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून मला प्रश्न विचारायचा आहे. समजा माझ्याकडे मिरची, टोमॅटो किंवा वांग पीक आहे, त्याच्यावरती व्हायरस आलेला आहे, पानं आखडून चाललेले आहेत, मला नो व्हायरस वापरायचे, कशासोबत किती मात्रेमध्ये हे वापरणं गरजेचं आहे? एक प्रॉपर मला जर फवारणी डोस तुम्ही जर एकराचा सांगितलं तर काय असेल किंवा प्रति लिटरचा
बरोबर. म्हणजे आता आपल्या फील्डवरती ऑलरेडी व्हायरस आलेला आहे, क्युरेटिव्ह ऍप्लिकेशन आपल्याला करायचं आणि जस्ट सुरुवात झालेली आहे व्हायरस यायची, तर या केसमध्ये आपल्याला काय करायचं आहे, नो व्हायरस पहिल्यांदा आपण नो व्हायरस आणि इन्सेक्टिसाइड आपल्या फील्डवरती व्हायरस आला याचा अर्थ आपल्या इथं सेकंड पेस्ट असणारच आहे.
आलेला? Right, right, right. Correct, correct. हम्म. बरोबर.
ज्या त्यासाठी आपल्याला एक इन्सेक्टिसाइड ज्यासाठी त्या पर्टिक्युलर इन्सेक्टसाठी सुटेबल आहे, थ्रिप्ससाठी असेल तर थ्रिप्ससाठी, व्हाईट फ्लायसाठी असेल तर व्हाईट फ्लायसाठी एक सुटेबल इन्सेक्टिसाइड, त्याचबरोबर पाच एम एल प्रति लिटरच्या हिशोबाच्या मात्राने नो व्हायरस आपल्याला घ्यायचा आहे.
बरोबर. बरोबर. हम्म.
पहिली फवारणी केल्यानंतर परत चार ते पाच दिवसाच्या इंटरव्हलने दुसरी फवारणी रिपीट घ्यायची, ज्यामध्ये एक बायोस्टिम्युलंट आपल्याला ऍड करायचं आहे.
जसं की
जसं की विगर तुम्ही घेऊ शकता, विगरचं वन ग्राम प्रति लिटर आणि नो व्हायरस पाच एम एल प्रति लिटर, असे दोन फवारणी चार ते पाच दिवसाच्या इंटरव्हलने दोन रिपीटेडली घ्यायचे आहेत.
ओके. अच्छा. अच्छा.
त्यानंतर एक सात ते आठ दिवसानंतर एक ॲडिशनल एक फवारणी तुम्ही त्यामध्ये रेकमेंड करू शकतो, जेणेकरून काय की पहिल्या दोन फवारणीमध्ये व्हायरस पार्टिकल्स जे ते इनॅक्टिव्ह होतील, त्याचा स्प्रेड थांबेल.
अच्छा.
त्याबरोबर आपण इन्सेक्टिसाइड घ्यायचा उद्देश असा आहे की सकिंग पेस्टला आपण तिथे कंट्रोल करू आणि बायोस्टिम्युलंटमुळे झाडाची जी नवीन येण्याची, शूट येण्याची जी क्षमता आहे ती वाढेल आणि ओव्हरऑल प्लांट डेव्हलपमेंट आणि इम्युनिटी बिल्ड होईल आणि न्यूट्रिएंटची जो रिक्वायरमेंट आहे ती न्यूट्रिएंटची रिक्वायरमेंट पूर्ण झाडाला मिळेल.
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
म्हणून असं कॉम्बिनेशन देणं गरजेचं आहे, बायोस्टिम्युलंट, इन्सेक्टिसाइड्स आणि no virus product.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, मला वाटतंय नो व्हायरस बद्दल तुमच्या मनामध्ये जे संभ्रम होते ते दूर झालेले असतील. geolife कंपनीच्या नो व्हायरस बद्दल तुमच्या मनामध्ये इतर कोणतेही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये बिनधास्त विचारा. पाटील सर आपल्यासोबत आहेत, त्याची सर्व उत्तरं आपण तुम्हाला देण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करू.
नो virus हा प्रोडक्ट आहे प्रिव्हेंटिव्ह ॲप्लिकेशनमध्ये जर आपल्याला वापरायचा असेल वेगवेगळ्या पिकांमध्ये तर याला आपण तीन एम एल प्रति लिटरच्या हिशोबाने डोसेसने आपण फवारणीसाठी याला यूज आपण आपण वापर करू शकतो.
हम्म. हम्म.
याचा वापर आपल्याला प प्रत्येकी पंधरा दिवसाच्या इंटरव्हलने आपण कुठल्याही इन्सेक्टिसाइड सोबत किंवा बायोस्टिम्युलंट सोबत प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण अप्लाय करू शकतो.
किती वेळा घ्यायचा तो आपल्याला?
साधारणतः कमीत कमी तीन दोन ते तीन वेळेस जर ॲप्लिकेशन झाले तरी आपण चांगल्या प्रकारे व्हायरसचा अटॅक हा आपण नियंत्रणात आणू शकतो आहे.
अच्छा. बरोबर. ठीक आहे पाटील सर, आता माझ्याकडे एक तिसरा जिओलाईफचा प्रोडक्ट आहे, त्याचं नाव आहे बॅक्टो गँग. अतिशय उत्कृष्ट प्रोडक्ट आहे, परंतु नावावरून हा प्रोडक्ट कळत नाही नेमकं काय, बॅक्टो गँग काहीच कळत नाही. तर हा प्रोडक्ट काय आहे, याच्यामध्ये घटक कोणते आहेत, पिकावरती कसं वापरावं, काय फायदे होतील शेतकऱ्यांना, थोडंसं सविस्तर मध्ये आम्हाला सांगा.
हा जो प्रोडक्ट आहे बॅक्टोगँग ट्वेंटी फोर आपण म्हणतो त्याला.
हम्म.
बॅक्टोगँग, गँग म्हणजे गँगच वरनं आपण लक्षात येईल की याच्यामध्ये हा गँग म्हणजे वेगवेगळ्या बॅक्टेरियाचा कॉन्सॉर्शिया आहे, गँग.
गँग ग्रुप. <laughs> अच्छा, हा हा.
तर खूप एकदम युनिक प्रोडक्ट आहे मार्केटमध्ये, असं कुठलाही प्रोडक्ट मार्केटमध्ये अवेलेबल नाही.
ओके.
ज्यामध्ये प्रथमतः मी तुम्हाला सांगू इच्छितो की प्रत्येक न्यूट्रिएंटला, मायक्रोन्यूट्रिएंट असेल, सेकंडरी न्यूट्रिएंट्स असेल, तर या प्रत्येक न्यूट्रिएंटला अपटेक करण्यासाठी, अवेलेबल करण्यासाठी एक स्पेसिफिक मायक्रोबची गरज असते.
हम्म. बरोबर बरोबर.
आणि ते मायक्रोब्स आपल्याला मातीतनं ते म्हणजे मातीमध्ये ते ग्रो होतात आणि ते मातीसोबत मातीमध्ये ते जे असले न्यूट्रिएंट आपण ऍड करतो किंवा मातीमध्ये जे अवेलेबल असतील ते न्यूट्रिएंट अपटेक करायचं काम, त्यांना बायोअवेलेबल फॉर्ममध्ये कन्वर्ट करायचं काम मायक्रोब्स करत असतात.
हम्म, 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 हम्म.
मग अशा सगळ्या मायक्रोब्सचा कॉन्सर्शिया आपण एकाच बॉटलमध्ये देतोय.
हम्म, हम्म.
जवळपास आपण चोवीस प्रकारचे बॅक्टेरियाच्यामध्ये देतोय.
अरे बापरे, चोवीस प्रकारचे वेगवेगळे बॅक्टेरिया आहेत त्याच्यात.
जसं की मार्केटमध्ये तुम्हाला ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, ॲझोस्पेरिलम अशा वेगवेगळ्या बॅक्टेरियाज तुम्हाला मिळतील.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आणि हा जो आहे प्रोडक्ट आहे युजर फ्रेंडली आहे फार्मरला.
हम्म, हम्म, हम्म.
प्रत्येक सगळ्या मायक्रोब्सची गरज आहे, पण शेतकरी सगळे मायक्रोब जर आपण वेगवेगळ्या पॅक्समध्ये दिले तर शेतकऱ्याला ऍप्लिकेशन करणंही कठीण होईल आणि प्राइस वाढते आणि वापरूही शकत नाही.
हम्म, हम्म. कठीण होऊन जातं, प्राइस वाढते त्याची. बरोबर.
सगळ्यांची कम्फर्टेबिलिटी सगळ्या गोष्टी या सगळ्या बघितल्या तर तो वापरूही शकत नाही.
हम्म. हम्म.
या ठिकाणी स्पेसिफिकली आपण पाचशे एम एल बॉटलमध्ये सगळे बॅक्टेरिया आपण देतो आहोत, जेणेकरून झाडाला लागणारे जे मेजर एन पी के आहेत, मेजर न्यूट्रिएंट्स आहेत, N P K, secondary nutrients, calcium, magnesium, sulphur, त्याचबरोबर बाकी मायक्रो न्यूट्रिएंट्स, सगळ्या न्यूट्रिएंट्सला अपटेक करण्यासाठी त्याच्यामध्ये स्पेसिफिक बॅक्टेरिया आपण ऍड केलेले आहेत.
अच्छा. हम्म. हम्म. बरोबर. पिकाच्या कुठल्या अवस्थेमध्ये वापरायचे हे?
खरं तर याला आपण वापरू करू शकतो की प्रत्येक दोन ते तीन महिन्याला आपण वापरू शकतो, पण इनिशियली आपण पहिल्या एस्टॅब्लिशमेंट स्टेजमध्ये आपण वापरायचं आहे सुरुवातीच्या अवस्थेत.
ओके. सुरुवातीच्या विकास वाढीच्या अवस्थेमध्ये आपण वापरू शकतो.
साधारणतः दहा ते पंधरा दिवसानंतर सोईंग नंतर किंवा ट्रान्सप्लांटिंग नंतर आपण पहिलं ऍप्लिकेशन द्यायचं आहे.
हम्म, हम्म.
जर तीन महिन्याचा क्रॉप असेल तर एक ऍप्लिकेशन इनफ आहे.
हम्म, हम्म.
सहा महिन्याचा क्रॉप असेल तर कमीत कमी दोन ऍप्लिकेशन करायला पाहिजे आणि ॲन्युअल क्रॉप असेल तर तीन ते चार ऍप्लिकेशन आपले झाले पाहिजे दोन तीन महिन्याच्या इंटरव्हलमध्ये.
ओके. ओके. याची वापराची मात्रा काय आहे पिकात?
याची वापराची मात्रा आहे पाचशे एम एल प्रति एकर.
प्रति एकर. ठीक आहे. मुळाच्या माध्यमातून ते आपल्याला ड्रेंचिंग किंवा ड्रिपच्या साहाय्याने सोडायचं आहे.
एक आणखीन सांगायचं झालं तुम्हाला, याच्यामध्ये जवळपास प्रति एम एल मध्ये आपण फिफ्टी करोर्स बॅक्टेरिया देतो.
बापरे.
हायली कॉन्सन्ट्रेटेड प्रोडक्ट आहे.
आणि हा तुमच्या इथं रिसर्च झालेला प्रोडक्ट आहे.
पूर्ण रिसर्च झाला याच्यामध्ये, कसं न्यूट्रिएंट अपटेक करतो, काय हेल्प करतो आणि सगळ्या प्रकारचे रिपोर्ट्स त्याच्यावरती आपल्याकडे अवेलेबल आहेत.
बेस्ट. हम्म, हम्म. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या ठिकाणी geolife कंपनीचे तीन वेगवेगळे हिरो प्रोडक्ट पाहिलेले आहेत. त्याच्याबद्दल सविस्तर माहिती पाटील सरांकडून या ठिकाणी आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुमच्याकडे जर अ, कोणतेही प्रश्न असतील geolife बद्दल, geolife बद्दल तुम्हाला काहीही प्रश्न असतील, जिओलाईफच्या कोणत्याही प्रोडक्ट बद्दल तुम्हाला अधिक जाणून घ्यायचं असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला अ, प्रश्न विचारू शकता. त्याच्यावरती आम्ही नक्कीच तुम्हाला geolife बद्दल, अ, जिओलाईफच्या टीमशी जोडून तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करू. अ, तुम्ही सुरुवातीला सांगताना सांगितलं होतं की भरपूर ठिकाणी जिओलाईफचे प्रोडक्ट उपलब्ध आहेत, साठ पेक्षा जास्त प्रोडक्ट आहेत, अ, पंधरा वर्षापासून कंपनी मार्केटमध्ये आहेत. आता एखाद्या नवीन शेतकऱ्याला जर जिओलाईफचे प्रोडक्ट विकत घ्यायचे असतील तर कशा पद्धतीने तो विकत घेऊ शकतो प्रोडक्ट?
आता तसं पाहायला गेलं तर आपलं जवळपास बावीस राज्यामध्ये, मी आधीच सांगितलं की बावीस राज्यामध्ये आपलं डीलर्स डिस्ट्रीब्युटर नेटवर्क आहे.
हम्म, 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 बरोबर.
जवळपास तीन हजार प्लस डीलर डिस्ट्रीब्युटर्स आहेत.
हम्म, हम्म.
त्या थ्रू आपला मार्केटमध्ये शेतकऱ्यांपर्यंत प्रोडक्ट पोहोचतो.
हम्म, हम्म.
त्याचबरोबर आपण ई कॉमर्स प्लॅटफॉर्मवरती पण आपले सर्व सर्व प्रोडक्ट अवेलेबल आहेत.
हम्म.
जसं की BharatAgri हा एक महत्त्वाचा किंवा चांगला ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आहे, ज्या ठिकाणी आपण आपले सगळे प्रोडक्ट्स अवेलेबल आहेत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. राईट.
आणि मी शेतकरी मित्रांना सांगेल पण की ई कॉमर्सवरनं तुम्हाला प्रोडक्ट्स घेणं पण इझी होईल की ज्या ठिकाणी आमचं डीलर नेटवर्क नसेल त्या ठिकाणी तुम्हाला प्रोडक्ट्स अवेलेबल होईल, चांगल्या डिस्काउंटेड ऑफरमध्ये ते प्रोव्हाइड करतात आणि ओरिजिनल प्रोडक्ट आम्ही देतो आहोत.
हम्म.
ते आम्ही खात्रीशीरपणे तुम्हाला सांगू शकतो की देणारा प्रोडक्ट हा ओरिजिनल.
राईट राईट राईट. तर मित्रांनो, बरोबर आहे, जसं पाटील सरांनी आपल्याला सांगितलेलं आहे की जेवढे काही प्रोडक्ट जिओलाईफचे आहेत ते सर्व प्रोडक्ट तुम्हाला अगदी घर बसल्या तुमच्या मोबाईल मध्ये भारत agri ॲपमधून खरेदी करता येतील. भारत agri ॲपमध्ये प्रोडक्ट खरेदी केल्यानंतर तुम्हाला काही मिळणारे फायदे जर मी तुम्हाला थोडक्यात सांगायचे झालं, प्रत्येक प्रोडक्ट तुमच्या मनानुसार तुम्हाला खरेदी करता येतो. त्या ठिकाणी एखादं कुठलंही बंधन नसतं की हाच प्रोडक्ट खरेदी करा. दुसरी गोष्ट, त्या प्रोडक्टची सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. समजा जिओलाईफचा नो व्हायरस आहे तर त्याच्यामध्ये कुठला घटक आहे, कुठल्या पिकावरती चालतो, त्याची वापराची मात्रा काय आहे, फायदे काय होणार आहेत, तो प्रोडक्ट कशाबरोबर वापरला पाहिजे, सर्व माहिती तुम्हाला त्या ठिकाणी मिळते. खरेदी करणं सोपं आहे, शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरी आहे. म्हणजे सुरुवातीला प्रोडक्ट पैसे दिले नाहीत तरी चालते, प्रोडक्ट खरेदी करा, प्रोडक्ट घरी येईल, मग तुम्हाला पैसे द्यायचे आहेत आणि मात्र तीन ते चार दिवसामध्ये प्रोडक्ट तुम्हाला घरी येऊन जातो. तर नक्की तुम्ही एकदा भारत agri ॲपमध्ये जाऊन जिओलाईफचे प्रोडक्ट खरेदी करा, वापरा. त्याच्यानंतर त्याच्या रिझल्टचे जे काही फीडबॅक आहेत ते तुम्ही नक्कीच आमच्या geolife बरोबर किंवा आमच्यासोबत BharatAgri सोबत शेअर करू शकता. ठीक आहे पाटील सर, जवळजवळ सर्व माहिती आम्ही तुम्हाला विचारलेली आहेत. असे बरेच प्रश्न पुढे येत राहतील. आपण नक्कीच निदान एक दोन महिन्यातून असा एक लाईव्ह सेशन करूया. वेग-, वेगवेगळ्या पिकावरती मला वाटतं केलं पाहिजे की शेतकऱ्यांना वेगवेगळ्या पिकाचं सविस्तर माहिती देणं गरजेचं आहे. फक्त प्रोडक्ट विकणेच नाही तर त्या शेतकऱ्याला शेती कशी केली पाहिजे, कमी खर्चामध्ये उत्पादन कसं वाढवलं पाहिजे याच्यावर देखील आपण भर दिला पाहिजे. जिओलाईफकडे बरेच एक्सपर्ट आहेत. मी ज्यावेळेस त्यांच्या लॅबमधून फिरत होतो, वेगवेगळे एम एस सी agri झालेले आठ ते दहा वर्षाचे वेगवेगळे तज्ज्ञ त्यांच्याकडे आहेत. तर नक्कीच त्या त्यांच्या एक्सपर्टीचा वापर आपण शेतकऱ्यांच्या उत्पादन वाढीमध्ये करू शकतो.
नक्कीच.
वेगवेगळे लाईव्ह सेशन्स आपण घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, BharatAgri आणि तुमच्या वतीने मी दगडू पाटील सरांचे या ठिकाणी खूप खूप आभार व्यक्त करतो. त्यांनी आपल्याला वेळ दिला, सर्व माहिती दिली. असंच लाईव्ह सेशन आपण लवकरच घेऊ, ही देखील त्यांच्याकडून हमी घेऊ आणि या ठिकाणी थांबूया. पाटील सर, तुम्हाला काही मनोगत असेल तर व्यक्त करू शकता.
प्रथमतः सूर्यकांतजी आपले खूप खूप आभार.
हम्म.
आज आपण तुम्ही आम्हाला एक संधी दिली की geolife बद्दलची माहिती शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी. त्याचबरोबर आपले जे काही महत्त्वाचे प्रोडक्ट्स आहेत त्या प्रोडक्ट्सचा काय बेनिफिट आहे, प्रोडक्ट कसे वापरले गेले, ही जी माहिती अतिशय शेतकऱ्यांना उपयुक्त ठरेल आणि तुमच्या प्लॅटफॉर्म थ्रू शेतकऱ्यांना ही उपयुक्त माहिती प्रत्येक शेतकऱ्याला मिळेल. आणि असेच व्हिडिओज तुम्ही बनवत राहा जेणेकरून शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारचं प्रोडक्ट नॉलेज हे ई कॉमर्स प्लॅटफॉर्म थ्रू सुद्धा मिळू शकत आहे.
नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद.